जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज साहेब बद्दल जे विजय वडेट्टीवारने अपशब्द काढलेला आहे ते काही नवीन नाही आहे. ते पूर्वीपासून त्यांचे आणि त्यांच्या सहकार्याच्या मनामध्ये हिंदू धर्माच्या प्रती अपमानाची भावना आहे. हा त्यांच्या प्र-, परत एक वेळा प्रगटीकरण आहे. आता यावेळी ज्याने ते केलं आहे ते अक्षम्य आहे. पूर्ण maharashtraमध्ये त्यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन उभं झालेलं आहे. आम्ही पण इथे सबर्बन कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कंप्लेंट दिली. आता मी पोलीसमध्ये जाऊन एफ आय आर पण देण्या-, देणार आहे. आणि क्षीरसागर सेलेक्ट सबर्बन कलेक्टर आम्हाला सांगितलं आहे की ते त्याने आमची जे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज साहेबांचे संस्थाची जे कंप्लेंट होती ते सीपीकडे योग्य कारवाईसाठी पाठवणार आहे. मी आता इथे विजय वडेट्टीवार फोन लावला, ते फोन त्याने उचललेला नाही. मी त्याने भेटणार आहे, त्याने बोलणार आहे, त्याने सांगणार आहे की तुम्ही माफी मागा. आणि सात दिवसाच्या आत त्याने माफी मागली नाही तर त्यानंतर काय होईल त्याने कल्पना नाही आहे त्यांची की हा आचार्य नरेंद्राचार्य महाराज साहेब किती मोठे आहे. त्याने पूर्ण देशामध्ये विदेशामध्ये धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी जे काही केले, त्यांचे एन जी ओ वर्क, त्यांचे लोकांसाठी जे काम केले ते अतुलनीय आहे. आणि त्यांच्याबद्दल असा शब्द कोणी माफ करणार नाही. त्याने लगेच माफी मागितली पाहिजे.
येत्या अधिवेशन.